नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे कार्यकर्ते आमदार नितीन बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यावेळी सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी व शेतकरी आत्महत्या यावर निर्बंध लावावे यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन बापू देशमुख यांच्या कार्यकर्त्यांसह अनेक शेतकऱ्यांनी एकजूट होऊन या ट्रॅक्टर रॅलीमध्ये सहभाग घेतला. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
बापू, नेमके अ, कशासाठी आजचा मोर्चा होता?
आता मला वाटते अजूनही तुम्हाला सांगावं लागते कशासाठी मोर्चा होता. आपण सगळे प्रसार माध्यमाले इथं होते. जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी पाचशे ते सातशे ट्रॅक्टर घेऊन गावातून पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपाशी तापाशी ह्या ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल झाले. एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले. आम्ही त्या कुटुंबाला विचारलं, आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या? त्या महिलांनी सांगितलं असेल, माझा पती जरी गेला असेल परंतु ह्यानंतर कोणती महिला विधवा झाली नाही पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे, कारण की पतीची आत्महत्या झाल्यानंतर कुटुंबाचा कसा उद्ध्वस्त होते, माझ्या मुलाची परिस्थिती काय, माझी परिस्थिती काय, मी मुलाला जेवू घालू का त्याचं शाळेचं शिक्षण करू. म्हणून विदर्भातल्या ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे, म्हणून या कर्जमाफीसाठी मी ह्या ठिकाणी आले. त्या महिलांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. देवेंद्रजी, आपण निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या गप्पा केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा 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 करू. एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देत होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज कुठे गेलं तुमचं ते भाषण? म्हणून देवेंद्रजी, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू आणि विधान भवनाला घेराव घालू.